मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. हिरामन शेठ मौले यांच्या सर्जा राजाला मिळाला बैलपोळ्याच्या पूजेचा मान. सातपूरला बैलपोळा उत्साहात. कोण्या एकेकाळी सातपूरला शेती कसण्यासाठी प्रत्येक शेतकरी कुटुंबामध्ये बैलांचा उपयोग होत असे. सातपूरला गुढीपाडव्याची एकशे पस्तीस वर्षांची बारा बैलगाड्या ओढण्याची धार्मिक परंपरा आहे. त्याच सातपूर गावात गेल्या साठ वर्षांमध्ये आमूलाग्र बदल झाले. सातपूरला औद्योगिक वसाहत स्थापन झाली. सातपूर एम I D सीसाठी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्या. या जमिनींवर उद्योग उभे राहिले आणि औद्योगिकीकरणामुळे पशुधन आपोआप कमी झाले. तर ज्यांचे कृषी क्षेत्र शाबूत आहे अशा शेतकऱ्यांनी बैलांऐवजी यंत्राद्वारे शेती करण्यावर भर दिला. त्यामुळे पशुधन टप्प्याटप्प्याने कमी झाले. अशाही परिस्थितीमध्ये सातपूर येथील प्रगतिशील शेतकरी श्री हिरामन मौले यांनी नंद्या आणि हरण्या या दोन सर्जाराजांचा सांभाळ केला आहे. सातपूरला ग्रामस्थांतर्फे बैलपोळा साजरा करण्यात आला. हिरामन मौले यांचे जुळे चिरंजीव सुनील आणि अनिल मौले यांनी या सर्जाराजाला सजवून सातपूर गावामध्ये आणले. गावातील मारुती मंदिराभोवती प्रदक्षिणा घालून त्यांची गावकऱ्यांनी पूजा केली. महिलांनी औक्षण केले. यावेळी पोलीस निरीक्षक श्री पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, पोलीस पाटील राजाराम निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, सातपूर सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा, पदाधिकारी विजय भंदुरे, दिलीप भंदुरे, अनिल भंदुरे, दीपक मौले, एकनाथ तिडके, गोकुळ तिडके, किसन शेवकर तसेच निगळ, घाटोळ, बंदावणे, भंदुरे, मौले, विधाते, काश्मीरे, सोनवणे, काठे, शेवकर, मुंदडा, आहेर, लाहोटी, निर्वाण, काळे या कुटुंबातील सदस्यांनी सर्जाराजाची विधिवत पूजा केली. सर्जाराजाला पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. सातपूर गावात बैलपोळा उत्साहात साजरा झाला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.